हॅलो लाडक्या बहिणी ताईनो तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची अपडेट आली आहे लाडक्या बनीनो तुमच्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे खुश खबर आहे खुश खबर आहे खुश खबर आहे लाडक्या बनिनो महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी आज मुंबई येथे एक मोठी घोषणा केलेली आहे एकनाथजी शिंदे महिला बचत गट स्नेह संमेलन दोन हजार पंचवीस या ठिकाणी उपस्थित असताना पत्रकार माध्यमांशी बोलताना महिलांना संवाद साधताना त्यांनी लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात मोठी अपडेट दिलेली आहे लाडक्या बहिणींनो त्यांनी सांगितलेलं आहे की ई केवायसी प्रक्रिया जी अठरा नोव्हेंबर पर्यंत करायची आहे ती लवकरात लवकर करा आणि त्यांनी या ठिकाणी भाव सुद्धा झाले की लाडक्या बहिणींमुळेच मी विजयी झालो दीड लाखांची मला लीड मिळाली आणि मी मुख्यमंत्री बनलो फक्त लाडक्या बहिणींमुळे बनलो म्हणून त्यांनी वक्तव्य केलेले आहे की मी असेपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही सविस्तर माहिती काय आहे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तर सांगणारच आहे तत्पूर्वी लाडक्या बहिणीं सोळावा हप्ता तुमच्यापैकी सर्वच बहिणींना भेटलेला असेल आणि सतरावा हप्ता कधी भेटतो याची आतुरता याची उत्सुकता याची उत्कंठा गगनाला भिडलेली असेल पण लाडक्या वहिनीनो तुम्हाला या कालावधीमध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये सतरावा हप्ता भेटणार नाही तो तुम्हाला भेटणार आहे कधी तीन डिसेंबरच्या नंतर तर मी तुम्हाला तारीख दिलेली आहे लाडक्या वहिनी आठ ते तेरा डिसेंबर मध्ये तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार म्हणजे होणार पण इथे जर तुमची पुन्हा आचारसंहिता लागली कारण महानगरपालिकेच्या निवडणुका बाकी आहेत तर समजून घ्या तर तो पुढे जाऊ शकतो पण जर आचारसंहिताला वेळ लागला तर तुम्हाला याच कालावधीमध्ये पैसे भेटणार म्हणजे भेटणार तर चला आपण न्यूजला सुरुवात करूया सगळं प्रूफ सहित आहे बघा लाडक्या बहिणी लोकसत्ताची न्यूज आहे लोकसत्ताची आणि महाराष्ट्रातलं एकमेव जबरदस्त न्यूज पेपर ज्या न्यूज पेपर किंवा जो न्यूज पेपर युपीएससी साठी मुलं वापरतात त्या न्यूज ही बातमी दिली आहे एकनाथजी शिंदे लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही कधीच बंद होणार नाही यांनी याच माणसांनी ही लाडकी बहीण योजना सुरू केलेली होती लाडक्या बहिणींनं म्हणून आता असं आहे की तुम्हाला दिलासा दिला जाणार दिला आहे किंवा तुम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की घाबरू नका मी जिवंत असेपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही पुढे त्यांना सांगताना बघा लाडक्या बहिणींमुळेच मुख्यमंत्री झालो एकनाथजी शिंदे झाले भाऊ लाडकी बहीण योजना ठाणे कोणी कितीही अफवा पसरवल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आहे बघा लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी खुशखबर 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 आहे की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही पण मी माझ्या उपमुख्यमंत्री साहेबांना महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांना एवढंच म्हणतो की जी तुम्ही ई केवायसीची डेट जवळ आणलेली आहे अठरा नोव्हेंबर याला एक्सटेंड करा आणि माझ्या सर्वच बहिणींना सरसकट लाभ द्या कोणालाच अपात्र ठरू नका कारण जर तुम्ही अपात्र ठरवायला गेलेत तर इतके निकष लावाल की जेणेकरून माझ्या मॅक्झिमम बहिणी लाडक्या बहीण योजनेमधून काय ठरतील बाद ठरतील म्हणून कोणाचाही लाभ बंद करू नका हीच मागणी माझ्या लाडक्या बहिणींची सुद्धा आहे आणि त्या लाडक्या बहिणींच्या माध्यमातून आम्ही सुद्धा तुमच्याकडे हीच मागणी करतोय असे वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ठाण्यात बोलताना केलेले आहे शिवसेना पुरुषकृत साई दर्शन फाउंडेशन फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महिला बचत गट स्नेह संमेलन दोन हजार पंचवीस आजची जे दुपारी झाला हा कार्यक्रम त्यामध्ये त्यांनी वक्तव्य केले या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपस्थित होते त्यावेळेस त्यांनी महिलांशी संवाद साधला आणि बघा त्यांनी काय म्हटलंय या महिला बचत गट स्नेह समाजाच्या कार्यक्रमाला बहिन्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायला आलोय आणि हा जर आनंद तुम्हाला नेहमी माझ्या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर बघायचा असेल तर ज्या बहिणी जून पासून अपात्र ठरलेल्या आहेत ज्यांना ऑक्टोबरचा पैसा भेटलाय ज्यांना सप्टेंबरचा हप्ता भेटलेला आहे त्यांना सुद्धा तुम्ही पैसे द्या कारण त्या बहिणी सुद्धा आतुरतेने वाट बघत आहे भाव म्हणजे तुमच्या सारख्या भावांची म्हणून त्या लाडक्या बहिणींचे जे आनंद आहेत त्या लाडक्या लाडक्या आनंद सुद्धा बघा काही निर्णय घ्या कारण सव्वा लाखाच्या लीडने मी निवडून आलो त्यांच्या आशीर्वादाने आमदार झालो त्यामुळेच मी राज्याचा मुख्यमंत्री पण झालो आणि अडीच वर्ष तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राज्याची धुरा मला सांभाळण्याची संधी मिळाली असे मत उपमुख्यमंत्री साहेब यांनी दिले पुढे म्हणाले महिलांसाठी सुरू करण्यात आलेली लाडकी बहीण योजनेतून अनेक छोटे मोठे व्यवसाय सुरू झाले महिलांना कुटुंबात मान मिळाला मान मिळाला सन्मान मिळाला आशीर्वाद मिळाला सगळंच मिळालं पण ज्या लाडक्या बहिणींना अजूनही जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरचे हप्ते भेटलेले नाही आहे निधीमध्ये वाढ होऊन सुद्धा काही बहिणी ऑक्टोबर महिन्यामध्ये अपात्र ठरल्या तर कुठे घोड होतो काय कुठे भ्रष्टाचार होतो काय तुम्ही नक्की बघावं कारण आम्हाला कोणावरही विश्वास नाही असा संदेह संग्रह माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे महिलांना लाखपती बनवण्याचा आमचा मानस असून त्यासाठी आम्ही सर्वांची साथ गरजेची असल्याचे यावेळी नमूद केले लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही पण वक्तव्य केलं ला। लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही सांगताना त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत देखील महायुतीला अशीच साथ द्या याची अपेक्षाही व्यक्त केली मी माझ्या लाडक्या बहिणींकडनं तुम्हाला सर्वांना थँक्यू म्हणतो कारण तुम्ही जी योजना चालू केली होती त्याच्या माध्यमातून खरंच माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनांमध्ये अमूलाग्र असा बदल घडून आलेला आहे आणि लाडक्या बहिणी तुम्हाला सुद्धा असं वाटतं का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचं म्हणणं काय तुमचे प्रश्न काय नक्की या कमेंट बॉक्समध्ये टाका जेणेकरून हे प्रश्न आपल्या मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री यांच्यापर्यंत पोहोचतील तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा त्याचबरोबर माझी मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब आणि ज्या महि महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री आहेत आदित्य तटकरे मॅम त्यांच्याकडे सुद्धा माझी एवढीच मागणी आहे की ई वायसी ला मुदतवाढ मिळावी ई केवायसी ला मुदतवाढ मिळावी जी अठरा नोव्हेंबर शेवटची डेट आहे याला वाढून तीस नोव्हेंबर पर्यंत ही ई के वाय सी करावी कारण ई के वाय सी आता सरकारने कंपल्सरी केलेली आहे आणि त्यातच ज्या बहिणींना वडील नाही आहे ज्या बहिणींना पती नाही आहे ज्या बहिणी अनाथ आहे ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे ज्या बहिणींची जी ई केवायसी आहे ती थमनी केली जातं अंगठणी केली जातं त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणी नाही आहे ज्या ज्या बहिणींचं पात्र यादीमध्ये नावच नाही पात्र असून सुद्धा पात्र यादीमध्ये नाव नाही आहे त्याचबरोबर ज्यांना ओटीपी जात नाही अशा प्रत्येक बहिणींनी अशा प्रत्येक बहिणींनी किंवा प्रत्येक बहिणींसाठी काहीतरी लवकरात लवकर ऑप्शन सुधावा अन्यथा माझ्या जे तुम्ही वक्तव्य केलाय महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांनी म्हणजे एकनाथ शिंदेनी जे वक्तव्य केलंय की जो महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायला मी आलो तर तो चेहऱ्यावरचा आनंद दुःखामध्ये कन्वर्ट होईल आणि तो दुःख इतकं भयावय असेल की त्याच्यामध्ये सगळंच जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असो महाराष्ट्राच्या नि विधानसभा विधान परिषदेच्या निवडणुका असो की वरती केंद्राच्या निवडणुका असो याच्यामध्ये तुम्हाला सगळं बघायला भेटतील आणि ज्या बहिणी आता कंपलसरी आहे तर ज्या बहिणींना भीती वाटत आहे की बाबा ई केवायसी केल्यानंतर माझा लाभ बंद होईल लाडक्या बहिणीनं ई केवायसी नाही केली तर तसाच बंद होणार आहे त्याच्यापेक्षा मला असं म्हणायचं आहे तुम्ही तुमची ई केवायसी करा योग्य ती माहिती भरा जर चालू राहिला तर वेल अँड गुड नाही राहिला तर संपलं आणि याबद्दल सुद्धा मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे की बाबा कोणत्या बहिणींना सतरावा हप्ता भेटणार आहे याचा ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि लाडक्या बहिणीनं तुमचं प्रतिक्रिया काय या वक्तव्यामध्ये एकनाथजी शिंदे यांनी म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना कधीही बंद होणार नाही तर याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय तुमचे प्रश्न काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आता लाडक्या बहिणीं एवढंच तुम्हाला मागणी करतो तुम्ही जर व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व्हिडिओला लाईक करा सबस्क्राईब आपला शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून तुमचे प्रश्न आहे हे सरकारपर्यंत पोहोचतील आणि त्याच्या माध्यमातून आपले प्रश्न होतील तर लाडक्या बहिणीने इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय जा, महाराष्ट्र जय श्रीराम